अ, रोडच्या बाबतीत अजूनही पाहायला भेटतं की अ, व्यवस्थित असे रोड कोळीवाड्यात नाही आहेत.
काय झालं आहे की रोड आहेत ना, बनवले जातात निकृष्ट दर्जाचे आणि परत तीन महिन्यांनी टेंडर काढून परत तेच रोड बनवले जातात.
काय सांगाल? अच्छा.
या यांच्या या गडबडीमध्ये, रोड बनवण्याच्या गडबडीमध्ये आमच्या विभागातील दोन महिलांचा जीव गेला आहे.
अच्छा.
रुग्णवाहिका पोचू शकली नाही सर. नगरसेविका आम्ही निवडून दिलेली आहे, पण ते कुबड्या घेऊन फिरत आहेत.
बरोबर. हं.
काही कामं समस्या असेल, आम्ही नगरसेविकाकडे गेलो की ताई वहिनी जे काय असेल ते आम्ही विचारलं का त्यांचं म्हणणं एकच असते, माझ्या मिस्टरांना विचारते आणि मी तुम्हाला सांगते किंवा तुम्ही माझ्या मिस्टरांना भेटा.
अच्छा. अच्छा.
नगरसेविका आम्ही तुम्हाला निवडलं आहे आणि तुम्ही तुमच्या मिस्टरांच्या आम्हाला कुबड्या देताय. काही नाही, फक्त मिस्टरांचं प्रेशराईज, दबाव आणणं हेच त्यांचं काम आहे.
आजकाल जे मच्छी मार्केट्स होते ते कुठेतरी बाहेर घालवण्याचं काम केलं किंवा बंद करण्याचं काम केलं असं वाटतं तुम्हाला?
हो, क्लिननेस ही होत नाही आहे पाणी अभावी मला किंवा ते मच्छी कापल्यानंतर जे सुसज्ज असा बाजार झाला पाहिजे, कारण की जी लोकं येतील मच्छी घ्यायला त्यांना असा स्वच्छ बाजार असल्यावर जरा व्यवस्थित वाटलं पाहिजे.
अच्छा. बरोबर.
सर, कोविड काळात आहे ना, जेव्हा जगभरात कोविड प्रभावित होत होता त्यावेळी भारतातील सगळ्यात पहिला विभाग जर कुठला ब्लॉक केला असेल ना तर तो वरळी कोळीवाडा आहे.
बरोबर. बरोबर.
अशा काळात जे लोकांच्या संकटसमयी नगरसेविकेने उभं राहायला पाहिजे होतं, सगळ्यांना सांगण्यात आलं की आम्हाला कोविड झाला आहे आणि हे दाम्पत्य बाहेर पडलं, कोविडमध्येच हॉस्पिटलला ॲडमिट होतं असं सांगून स्वतःच्या शिवाजी पार्कच्या रूमवर राहिले दीड महिने.
अच्छा.
म्हणजे लोकांना वाऱ्यावर सोडलं या लोकांनी. कोविडनी ब ब्लॉक केला, कोळीवाडा कोविडनी बाद केला आहे.
अच्छा.
प्रसार माध्यमांच्या समोर येणं आणि हायलाईट्स होणं, काम काही करायचं नाही आहे.
ओके. अच्छा.
काम करा आणि मग हायलाईट्स व्हा ना. जर या लोकांनी काम केलं असतं तर आज प्रल्हाद वरळीकरला तिकीट मिळालीच नसती, लोकांनी यांनाच निवडून दिलं असतं.
हं. बरोबर.
लोक यांच्या विरोधातच आहेत आणि विरोधातच जाणार.